जर तुम्हाला कोणी भाजपला समोर आलं आणि तुम्ही तुम्हाला विचारायला लागलं की तुम्ही पंचवीस वर्ष सत्तेत होतात, तुम्ही काय केलं, पंचवीस वर्ष तुमचं मुंबईला योगदान काय, पंचवीस वर्ष अमुक आणि पंचवीस वर्ष तमुक, आणि आपल्या शिवीगाळ सुरू केली त्यांनी. हात जोडा आणि त्यांना नुसतं एवढंच विचारा की ठीक आहे, पंचवीस वर्ष आम्ही काहीच केलं नाही ना, मग त्या पंचवीस वर्षातून वीस वर्ष तुम्ही आमच्यासोबत का खुर्च्या गरम करत बसला होतात? त्या दिवशी त्या फोटोजमध्ये काही काही ठराविक भाजपवाले दिसत होते. आता काय प्रॉब्लेम असा झालाय त्यांचा की सगळे जी खरोखरी भाजपा होती, ज्या भाजपासोबत आपली युती होती, ते भाजपवालेच बिचारे आता गायब झालेत भाजपातून. जगातले सगळ्यात जास्ती भ्रष्टाचार करणारे जे लोक आहेत त्यांना सोबत घेऊन ठेवलेलं आहे, अवतीभोवती बसवलेलं आहे. पण जी खरी भारतीय जनता पार्टी होती, वाजपेयी साहेबांची असेल, अडवाणी साहेबांची असेल, मुंडे काका असतील, महाजन काका असतील, ह्यांची भाजपा दिसतच नाही. दक्षिण मध्य दक्षिण मुंबईमधलेच कितीतरी त्यांचे मोठे मोठे नेते, दिग्गज नेते जे मुंबईचे अध्यक्ष होते, कुठे कुठे आपल्या सोबत याचे कामं करायचे, त्यांना माहिती आहे शिवसेनेचं योगदान मुंबईला काय आणि महाराष्ट्राला काय, त्यांचेच तोंड बंद करून ठेवलेत भाजपवाल्यांनी. आणि म्हणून जे कुणाल कामरा नेहमी बोलतो ना, जे पूर्ण सगळं काही शो झाल्यानंतर की इसमें मैंने गाली किसको दी, अगर आपको दी होगी तो पता कैसे चला की आप ही को दी है. तसंच भाजपावाल्यांना विचारा, जर वीस वर्ष पंचवीस वर्ष आम्ही काही केली नसतील तर तुम्ही त्यासोबत आमच्या बरोबर वीस वर्ष का बसला होतात? आम्ही जर काही करत नसतो तर का सोबत होतात, आणि काही केलं असेल तर तुम्ही आम्हाला शिवी का देता आणि प्रश्न का विचारताय?